ओढ्याच्या नैसर्गिक प्रवाह बदलल्याने अकोला तालुका सांगोला येथील नकातेवाडी येथील शेतकरी पाण्यापासून वंचित. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी टू व्हीलरवरून संबंधित ठिकाणी जाऊन पाहणी केली असून टेंभू योजनेच्या कॅनल नकातेवाडी येथून गेला असून त्या ठिकाणी निजामपूरकडून येणारा वडाचा नैसर्गिक प्रवाह येथील इंजिनियरच्या चुकीमुळे बदलल्याने मान नदीला जाणारे पाणी थेट कॅनलमधून वाहत असून यामुळे नकातेवाडी परिसरातील शेतकरी गेले 5 वर्षापासून पाण्यापासून वंचित आहे. हे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी टू व्हीलरवरून जाऊन संबंधित पाहणी केल्यानंतर संबंधित प्रकार इंजिनियर यांच्या चुकीमुळे घडला असेल, हा प्रकार चुकीचा असून यामुळे शेतकरी वंचित आहे. या संदर्भात आपण आपल्या स्तरावरून प्रयत्न करणार आहोत अशी माहिती दिली. यावेळी आमदार बाबासाहेब देशमुख, अकोला वासूचे सरपंच शशिकांत गव्हाणे, नकातेवाडी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी जाता येत नाही अशा ठिकाणी टू व्हीलरवर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यात त्या नकातेवाडीच्या, या संदर्भात आपलं म्हणणं.
अकोल्याखाली येणाऱ्या नकातवाडीच्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते, विशेषतः कॅनलच्या बाबतीतले होते. ते प्रत्यक्षात जाऊन जागेवर आम्ही आणि शेतकऱ्यांनी आणि आमदार साहेबांनी आम्ही पाहिलं आणि खरोखरच अडचण आहे की कॅनल बांधताना एवढं चुकीच्या पद्धतीने इंजिनिअरिंग कसं केलं. ओढा पास करून द्यायला पाहिजे, तो ओढा पास न करून देता डायरेक्ट कॅनल बांधलेला आहे आणि लोकांचं नुकसान त्यामुळं या ठिकाणी होताना दिसतंय. तर असे जे काही प्रश्न आहेत, रेल्वेचे काही प्रश्न होते, रस्त्याचे, रेल्वे स्टेशनचा प्रश्न होता, या सगळ्या गोष्टी मी प्रत्यक्षात पाहिल्या आणि लोकांकडून समजून घेतल्या. तर मी आणि आमदार साहेब या गोष्टींचा पाठपुरावा करून ते प्रश्न आम्ही मार्गी लावू.
हे नैसर्गिक पाणी वरून जे येतंय ते ओढा आहे तो सरळ पुढेच गेला पाहिजे, परंतु वरून येणारं पाणी कॅनलपर्यंत येतं आणि कॅनलनं सरळ खाली वाहत जाते. त्यामुळं शेतकऱ्याला पुढून इथून पुढे जे खाली शेतकरी आहेत त्यांना त्याचा काही लाभ घेता येत नाही. आणि त्यांचं जे पूर्वी पाणी जात होतं ते अडवल्यामुळं खाली म्हणजे विहिरी बोर वगैरे आहेत त्याला ते पाणी पोचू शकत नाही व त्यामुळं लवकर उन्हाळ्यामध्ये हे होतं. म्हणजे त्या हा
हा कोणता फाटा गेलेला आहे? कॅनलचा कुठला फाटा आहे?
ही 5 नंबर.
मग अधिकाऱ्यांची चूक आहे का?
हां,
त्यामुळं नैसर्गिक प्रवाह थांबला आहे.
प्रवाह अधिकाऱ्याच्या चुकीमुळं नैसर्गिक जे प्रवाह आहे तो कॅनलमध्ये गेल्यामुळं पुढल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येत नाही.
सोडवण्यासाठी येथील खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे, आमदार बाबासाहेब देशमुख हे इथं आले होते.
त्यांना इथल्या अडचणी नकातेवाडी अकोले गावातील लोकांनी वीज बोर्डाच्या ट्रान्सफॉर्मरमधून लाईन येत नाही, वेळेवर कमी पुरवठा होतोय आणि त्यामुळे ते एक मोठी अडचण आहे. निजामपूरपासून मान नदीला मिळणारा वडा त्या भागातून जात असताना तो कॅनल काढून तो नैसर्गिक मार्ग बंद केल्यामुळं खाली माणसं पाण्यापासून वंचित आहेत. तो मार्ग, तो वडा व्यवस्थित व्हावा. साठवण तलावामध्ये ज्या पाईपलाईन टाकलेल्या आहेत टेंभूच्या, त्या पाईपलाईनमधनं पाणी येत नसल्यामुळं साठवण तलावासाठी कोट्यावधी रुपये खर्च करूनसुद्धा त्या तलावात आज पाणी पडत नाही, पाण्यापासून लोक वंचित आहेत. तेही केलं. त्याचबरोबर खासदार साहेबाला दिल्लीतलं काम सांगितलं की ब्रिटिश काळापासून 2 रेल्वे थांबत होत्या, तरी आज एक इंची थांबते, आणखी एक रेल्वेचा थांबा करावा अकोला वासूद रेल्वे स्टेशनवर, तेही काम सांगितलेलं आहे. आणि लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावावं म्हणून आम्ही विनंती केलेली आहे आणि सर्वांनी मार्गी लागण्याचा प्रयत्न करावा यासाठी हे आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. आमच्या अडचणी सांगितलेल्या आहेत, बघूया काय होतं शासनाकडून.